नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि आज आपण ह्या स्पिरिच्युअल जर्नीमध्ये एक छानशी रिडिंग घेऊन आले. ती रिडिंग आहे स्वामींची. स्वामींसाठी तुम्ही खूप अशी अनमोल Soul आहात. अनमोल, जिला मोल नाही आहे अशी Soul आहात तुम्ही. ही Soul ही आत्मा म्हणजे तुमच्यातली जी आत्मा आहे, तुमच्यातली जी आत्मा, ज्या आत्माने तुमचं शरीर धारण केलेलं आहे, म्हणजे हॅट्स ऑफ तुमचं शरीर आणि ती Soul, जी Soul खूप स्पिरिच्युअल आहे, खूप आध्यात्मिक आहे आणि त्यांनी तुम्हाला चूज केलेलं आहे, तुम्हाला निवडलेलं आहे. ती Soul तुमच्यासाठी आहे. तर तुम्ही खूप अनमोल आहात स्वामींसाठी, असा मेसेज तुमच्यासाठी आहे. तर काय अनमोल आहात, काय आहे त्या सोलचं काम आणि तुम्ही काय करताय, तुमच्यासाठी काय मेसेज आहे स्वामींचा, या रिडिंगमधून आपण सांगणार आहोत. तर तुम्ही thank you so much. तुम्ही लाईक करताय, शेअर करताय, कमेंट करताय आणि चॅनलला सबस्क्राईब करताय, त्यासाठी खूप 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 सारे धन्यवाद. Thank you so much. बघूया आपण स्वामींसाठी तुम्ही एक अनमोल Soul आहात. का अनमोल आहात, काय आहे तुमच्यात वेगळेपण, काय आहे तुमच्यामध्ये असं, काय आहे तुमच्या भक्तीचं रहस्य, किंवा तुमची जी भक्ती आहे ती कोणत्या प्रवाहामध्ये आहे. तुमच्या भक्तीसाठी तुमचा भक्ती मार्ग जो आहे तुम्हाला आत्ता जो पुढे न्यायचा आहे, तुमच्या भक्तीचा अध्यात्माचा एक टप्पा पुढे तुम्ही जात आहे, तर त्यासाठी तुम्हाला कोणता मेसेज स्वामींना द्यायचा आहे ते ह्या रिडिंगमधून तुम्हाला सांगितलं जाईल. काय आहे, काय स्प्लेंडर, स्प्लेंडर आहे, वैभव. <laughs> बघा, जे Soul अनमोल Soul आहात तुम्ही स्वामींसाठी. Thank you so much Swami. आणि तुम्ही स्वामींसाठी खूप अनमोल Soul आहात. अशी फुलपाखरासारखी अशी Soul तुम्ही आहात. जसं फुलपाखरू बघा ते निष्पाप असतं, असं फुलांवरून छान वेगवेगळे रंगीबेरंगी अशी फुलपाखरं असतात आणि ती अशी फुलांवरून छान बागडत असतात, खेळत असतात. ती त्यांची त्यांची त्यांना फुलपाखराचं आयुष्य किती असतं सगळ्यांना माहिती आहे की नाही, सगळ्यात कमी आयुष्य फुलपाखराचं असतं. तर या फुलपाखरासारखं फुलपाखर त्याला माहीत आहे त्याचं आयुष्य किती आहे, त्याला माहीत आहे त्याला किती हे करायचं आहे, म्हणून तो त्याचं गुण सोडत नाही आहे, त्याचा धर्म सोडत नाही की त्याला त्याचा धर्म आहे फुलांवर छानपणे मनमोकळपणे स्वच्छंदपणे बागडायचं, त्यातला रस गोळा करायचा, मध हे असतं ते घ्यायचं आणि छान आपल्या डोळ्यांना सुखावणारे असे त्याचे रंग असतात. आणि फुलपाखरं आजूबाजूला यायला लागली की आपल्याला किती छान वाटतं. तसं म्हणजे तशी फुलपाखरासारखी अशी जी हिलिंग करणारी अशी Soul तुम्ही आहात. म्हणजे दुसऱ्याला तुम्ही हील करता, कोण काय कसं काय आहे हे तुम्ही बघत नाही, असं छानपणे तो मुक्तपणे तुम्ही उधळून देता स्वतःला.
तुम्ही स्वतःला उजळून देता आणि दाखवता की हा इथं आत्ता मला गरज आहे की तुमच्यापर्यंत पोहोचण्याची, इथं आत्ता तुम्हाला माझी गरज आहे तर तिथं तुम्ही पोहोचता. आणि म्हणून स्वामींसाठी तुम्ही खूप अशी बेस्ट Soul तुम्ही आहात. तर तुम्हाला स्वामी इथं वैभव देतात, वैभवाची मानकरी करतात स्वामी तुम्हाला, कारण हे वैभव ज्ञानाचं आहे, हे वैभव सरस्वतीचं आहे, सरस्वतीचं वरदान तुमच्यावर आहे, देवाची बुद्धी देवता जी आहे shriganesh त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. आणि हे जे कार्ड आहे स्प्लेंडर म्हणजे वैभव याचं जे कार्ड आहे हे म्हणजे तुम्हाला तुमच्यामध्ये तुम्हाला किती काही असू दे पण त्यामध्ये जे जेवढं तुम्हाला सगळं दिलेलं आहे ते सगळं तुम्हाला फुलवणार आहे, तुम्हाला फुलवणार आहे, तुमच्या आजूबाजूला फुलवणार, परिस्थिती फुलवणार अशी कला, असं गुण, असा एक उत्साह तुमच्यामध्ये आहे आणि हे तुम्ही करत असता, तुम्ही स्वार्थपणे तुम्ही करता, म्हणून वैभवाने परिपूर्ण असं तुम्हाला केलं जाते. आणि हे सगळं वैभव बघून स्वामी मंत्रमुग्ध होत आहे. स्वामी तुम्हाला खूप आशीर्वाद देत आहेत, स्वामींची खूप अशी बेस्ट Soul तुम्ही आहात. तर अशी फुलपाखरासारखी Soul तुम्ही आहात. तुम्हाला फुलं खूप आवडत असतील, फुलांच्या आजूबाजूला सारखं तुम्ही फिरत असाल किंवा फुलांची व्हिडिओज करणे असेल, फुलांमध्ये फिरायला जाणं असेल, फुलांचं म्हणजे अट्रॅक्शन जे तुमचं असेल ते फुलांकडे वाढलं असेल. या रिडिंगमधून किंवा या कार्डमधून मला ते लक्षात येते की फुलांबद्दलचं अट्रॅक्शन तुम्हाला वाढलं असेल, फुलांची एक फुलपाखरू तुम्हाला जास्त असं स्वप्नामध्ये सुद्धा दिसत असतील किंवा फुलपाखरांमागे तुम्ही धावताना असं वगैरे तुम्हाला स्वप्नांमध्ये दिसत असेल किंवा तुम्ही तसं प्रॅक्टिस तुम्ही आहे याच्यामध्ये तुम्ही असं करत असाल की फुलपाखरं दिसली की त्यांच्या मागे लहान मुलासारखं धावणं असं सुद्धा असेल. तर असं तुमचं तुम्हाला मिळालेलं असं प्रत्येकाच्यातलं एक लहान मूल जसं जिवंत असतं तसं तुमच्यातलं लहान मूल जिवंत आहे आणि हे तुमचं वैभव आहे. तुम्ही तुमच्यातलं लहान मूल जिवंत ठेवले, कारण लहान मूल बघा मनात डोक्यात काय ठेवत नाही, कुठलाही इगो नसतो, अहंकार नसतो, मीपणा नसतो, काही नसतं. कोणी काय बोललं हा दुसऱ्या क्षणाला विसरून ते परत मिठीत जातं, परत हे करतं. तसा स्वभाव तुमचा आहे, विसरून जाता तुम्ही. जे ज्यांनी केलेलं आहे ते त्याच्याबरोबर, ते त्याचे कर्म आहे, सोडून देता. आणि लहान मुलासारखं पुन्हा एकदा सगळं विसरून आणि त्यात एकत्र एकरूप होता आणि विसरून जाता सगळ्या गोष्टी. तर हे तुम्हाला इथं सांगितलं जाते बघा. आणि असं हे जे वैभव तुमच्यामध्ये आहे हे वैभव तुम्हाला दिलं जाते, या वैभवाचा आशीर्वाद तुम्हाला इथं आहे. आणि तुम्हाला खूप सारे ब्लेसिंग्स आहेत जे स्वामींनी दिलेले आहेत. आणि स्वामींचं पहिलं कार्ड आहे ते वैभवाचं, त्यामुळे वैभव तुमच्याकडे येते आणि ज्या वैभवाची तुम्ही वाट बघत होता ते वैभव सुद्धा तुमच्याकडे येते. जे वैभव तुमच्यासाठी आहे ते वैभव सुद्धा तुम्ही ते हे करताय. आहे.
संपूर्णता, जे कार्य तुमच्या हाती दिलेलं होतं ते कार्य तुम्ही संपूर्णतः पूर्ण करताय, म्हणजे पूर्णत्वाला तुम्ही नेलेलं आहे. कमळ आहे, ऍक्च्युली कार्ड असं आहे, असं आहे, पण जे हार्ट चक्र तुमचं आहे ते हार्ट चक्र तुमचं ओपन होतंय. म्हणजे संपूर्णता म्हणजे तेच, तुमचं हार्ट चक्र पूर्ण ओपन होतंय आता इथं. आणि हार्ट चक्रात तुम्ही हृदयात जिथं पोहोचताय इतकी आध्यात्मिक लेवलला तुमची हे वर गेलेली आहे की तुम्ही जिथं आहात तिथून तुम्हाला जिथं पोहोचायचं तिथं तुम्ही पोहोचू शकता. किंवा परमेश्वरांची एक हे असते, कनेक्शन असतं. आता मोबाईलचं कसं कनेक्शन आहे, वायरिंग आहे, सगळं सगळं आहे, जिथं पोहोचायचं तिथं बटन दाबलं की पोहोचतं. तसं परमेश्वराचं बटन हे हार्टमध्ये आहे, हार्ट चक्रामध्ये असतं. त्यांनी बटन दाबले की तुम्ही हार्ट चक्रामधून तिथं त्यांच्यापर्यंत पोहोचू शकता, ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकता. हे असं हे कनेक्शन आहे. आणि हे तुमच्यातली जी संपूर्णता आहे, हार्ट चक्रापर्यंत तुमची ऊर्जा पूर्ण हे झालेली आहे. आणि जो हिरवा रंग आहे, मी तुम्हाला पहिलं कार्ड सांगितलं फुलं वगैरे, तर निसर्गावरचं प्रेम आहे, निसर्गाची एक एकरूपता आहे, निसर्गाशी एकरूप होणं ही तुमच्यामध्ये असं ऊर्जा ही तुमच्या वाढते. आणि हिरव्यागार अशा ह्याच्यामध्ये फिरणं असेल, तुम्हाला त्याच्याकडे ते अट्रॅक्ट करतं असं आहे. त्यामुळं तुम्हाला तुमचं जे हार्ट चक्र आहे त्या हार्ट चक्रावर तुम्हाला काम करायचं आहे, अजून तुम्हाला काम करायचं आहे, कारण ते हार्ट चक्र पूर्णपणे होत आहे. तुम्ही निसर्गामध्ये जोपर्यंत फिरायला जाणार नाही किंवा निसर्गाशी तुम्ही एकरूप होणार नाही, तुमच्या हार्ट चक्रामध्ये थोडे थोडे राहिलेले ब्लॉकेजेस सुद्धा निघून जाणार नाही. तर हे इथं निघून गेलेले आहे. जे कोण करतायत, वॉकिंगला जात आहेत किंवा निसर्गाशी कनेक्ट होत आहेत, निसर्गामध्ये फिरायला जात आहेत, त्यांचं हार्ट चक्र ओपन व्हायला लागले. कारण ही हार्ट चक्राची तुमचं प्रभुत्व हार्ट चक्रावर येते आणि हार्ट चक्राची एनर्जी तुमच्यासाठी खूप स्ट्रॉंग झालेली आहे. तुमचं हार्ट चक्र खूप स्ट्रॉंग झालेलं आहे. त्यातून जी ऊर्जा बाहेर पडते ती साक्षात परमेश्वरापर्यंत, परमात्म्यापर्यंत पोहोचते. आणि तो कमळ जो आहे हार्ट चक्राचा, तो हार्ट चक्राचा कमळ फुलतोय. आणि हार्ट चक्र ओपन असल्यामुळे, हार्ट चक्र ओपन झाल्यामुळे हे वैभव तुमच्याकडे येते. कारण हार्ट चक्र आणि हे ह्याचा खूप जवळचा संबंध आहे. जोपर्यंत तुमचं हार्ट चक्र ओपन होत नाही तोपर्यंत तुमच्या प्रत्येक बाबतीत अडथळे येत असतात, विघ्न येत असतात. तर हे तुमचा जो अबंडन्स आहे तो तुमच्याकडे येतोय. मग तो कोणत्याही ह्याच्यामध्ये येणारे विघ्न असतील किंवा तुमच्या जे फायनान्शियल ब्लॉकेजेस आहेत ते सुद्धा इथं निघून जातात. आणि खूप छान हा मेसेज इथं दिला गेला आहे. आणि स्वामींसाठी तुम्ही अनमोल Soul त्याचसाठी आहात, कारण असताना खिसे भरलेले आहेत, गडगंज प्रॉपर्टी आहे किंवा सगळं आहे, प्रॉपर्टी कुठलं किंवा काही कष्ट केल्याशिवाय ते काही मिळत नाही, पण आहे सगळं असल्यावर दुसऱ्याला सल्ला देणं खूप हे आहे. माझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत आणि मी तुम्हाला सल्ला दिला तर ते म्हणजे सहज होऊन जातं. पण काहीही नाही आहे, आपण दुःखाच्या ह्याच्यामधनं चाललोय, त्या डोंगरात एक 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 वाट काढत आपण पुढं चाललोय. पण ते करत असताना दुसऱ्याला आधार देणं, आधाराचे शब्द देणं आणि त्या जो मार्ग दाखवलेला आहे त्याच्यावर पुढं जाणं, ह्याच्यासारखं मोठं काही नाही आहे. आणि म्हणून तुम्ही अनमोल आहात स्वामींसाठी, लक्षात घ्या.
स्वतःला दुःख आहे म्हणून दुसऱ्याचा हात पकडायचा नाही, त्याला काही लोटून द्यायचं, कारण त्याच्यामुळं त्याला मदत केली म्हणून आपण अडचणीत येणार आहे, म्हणून एखाद्याचा हात सोडायचा आणि बाजूला व्हायचं, हे ना निसर्ग नियमामध्ये बसतं, ना परमेश्वराच्या नियमामध्ये बसतं, ना माणुसकीच्या नियमामध्ये बसतं. पण ह्या सगळ्याच्या विरोधात जाऊन तुम्ही जे माणुसकी, निसर्ग आणि परमेश्वराच्या नियमामध्ये बसतं ते तुम्ही करता आणि त्यासाठी मग कधी कधी तुम्ही वाईटही होता, तुम्हाला विरोधकही होतात. पण हे विरोधक झाले तरी सुद्धा त्यांच्याशी फाईट करण्यासाठी किंवा त्यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी किंवा तुम्ही तुमचं खरेपण सिद्ध करण्यासाठी परमेश्वर आहेत, स्वामी आहेत, तुम्ही त्याची काळजी नका करू असं स्वामी तुम्हाला सांगतात. कारण तुम्ही अनमोल आहात, तुमचं मोल कुणीही नाही करू शकत, तुम्ही अनमोल आहात परमेश्वरासाठी. अशी अनमोल Soul जर त्यांनी बनवली असेल तर स्वतःवर किती तुम्हाला अभिमान असायला पाहिजे, कारण परमेश्वरासाठी अनमोल असणं सोपं नाही आहे. ते तुम्ही तुमच्या कर्मानं स्वतःला तुम्ही बनवलेलं आहे. प्रॉस्परिटी आहे, अबंडन्स, समृद्धी. आणि ही तिन्ही कार्ड्स मी कार्ड्स काढायला लागल्यापासून कार्ड आले. ते एक वैभव पहिलं कार्ड आहे ते स्प्लेंडरचं आहे, दुसरं होलनेस आहे, संपूर्णतेचं आहे आणि तिसरं आहे ते समृद्धीचं आहे कार्ड. म्हणजे बघा प्रॉस्परिटी आहे, समृद्धी तुमच्याकडे येते, महालक्ष्मींचं आगमन तुमच्याकडे होते, विघ्नहर्त्यांच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने सगळे विघ्न तुमच्या आयुष्यातून निघून जात आहेत. आणि जे काही फळ आहे तुमच्या कर्माचं जे फळ आहे ते फळ तुम्हाला लवकरच इथे दिलं जाते. ही फळ देणारी, ही विघ्न हरणारी, ही विघ्नेश्वराची ही देवता आणि स्वामींचे आशीर्वाद हे तुमच्या भक्तीचं फळ आहे, तुमच्या कर्माचं फळ आहे. विविध माध्यमातून असू दे, सगळ्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत ज्या आध्यात्मिक गोष्टी आहेत किंवा जो समभाव आहे आणि इतरांबद्दलचं प्रेम आहे, आपुलकी आहे, हे पोहोचवता आणि हे सगळं पोहोचवत असताना कितीही विघ्न आली, काही झालं तरी सुद्धा तुम्ही थांबत नाही, तुम्ही त्यांना मदत करता. म्हणजे मग एका व्यक्तीला का असेल ना, तो एक व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीला करतो, पण एका व्यक्तीला जागं करणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आणि एक मोठी गोष्ट ज्याच्या हातात पेलतं त्याच्याच हातात येतं, तशी तुम्ही पेलणारी व्यक्ती आहात, अशी Soul आहात तुम्ही. आणि अशी Soul ही स्वामींनी निवडलेली आहे आणि स्वामींनी निवडलेली व्यक्ती भक्ती आणि अध्यात्मामध्ये खूप ती परिपूर्ण असते, ती पूर्णपणे वाहून घेते, भक्तीसाठी, अध्यात्मासाठी, सेवेसाठी वाहून घेते. आणि हा सेवा धर्म जो तुम्हाला स्वामींनी दिलेला आहे तो अगदी परिपूर्णपणे तुम्ही निभवताय, म्हणून तुम्ही त्या स्वामींसाठी अनमोल आहात. कारण सेवेसारखं मिळालेलं वरदान सेवेचं मिळालेलं वरदान असं हे सहज कुठंही ते जात नाही. तर तुमच्यासाठी खूप फळं आहेत आणि <coughs> तुमच्या कर्माचं फळ, धन, धान्य, समृद्धी, सुख हे सगळं तुमच्याकडे येते. महालक्ष्मीचं आगमन येते, दिवाळी लवकरच येते. तर हे समृद्धीचं कार्ड आहे आणि हे तुमच्याकडं तुम्हाला परिपूर्ण करण्यासाठी तुम्ही अनमोल आहात. तुम्ही जगाला काहीही वाटू दे, पण परमेश्वरासाठी अनमोल असणं खूप मोठी गोष्ट आहे आणि ते तुम्ही आहात म्हणून तुम्हाला इथं ब्लेस्ड केलं जाते. खूप ब्लेसिंग्स तुम्हाला इथं दिले जात आहे. आणि आता तुमच्या आयुष्यात मॅजिक होताना तुम्ही बघाल, खूप मॅजिक होणार आहे तुमच्या आयुष्यात, चमत्कारिक असे बदल होतील. कारण ही अशी सोलायची सेवा धर्माला धरून आहे, सेवेला धरून आहे, कर्माला धरून आहात तुम्ही, त्याच्यामुळे तुमच्याबरोबर हे होते. एका कितीही तुम्ही त्यापासून पळण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा पुन्हा एकदा ओढून तुम्हाला तिथं आणलं जातं. तुम्ही कितीही तुमच्या जे काय आहे पारिवारिक कौटुंबिक जे काय गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तुम्ही व्यस्त राहिला तरी सुद्धा फिरून तुम्हाला तुमच्या कार्याकडे आणलं जातं. आणि हे कार्ड आहे लाईफ फोर्स. लाईफ आता फोर्सनं तुमची बदलणार आहे. मी तुम्हाला निसर्गाचं सांगितलं, तुम्हाला निसर्गावर खूप अतोनात तुमचं प्रेम आहे आणि निसर्गाचं प्रेम तुमच्यावर आहे अतोनात, म्हणूनच तुमची लाईफ आता फोर्सनं बदलते. जे काही तुम्ही निसर्गाला तुम्ही वाचवण्यासाठी प्रयत्न करताय, निसर्गासाठी काही प्रयत्न करताय, निसर्गाला काही तुम्ही देताय, त्याला देताना मुक्त हस्ताने तुम्ही त्याच्यासाठी करताय. झाडे लावा, झाडे जगवा किंवा विविध माध्यमातून तुम्ही निसर्गाचं जे रक्षण करताय त्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप आशीर्वाद. म्हणून तुम्ही अनमोल Soul आहात, कारण जे कुणी करू शकत नाही ते तुम्ही करता आणि सहजरीतीने करता, त्यामध्ये कोणताही स्वार्थ नाही, निस्वार्थ भावनेने तुम्ही करता. आणि म्हणूनच तुमचं जे त्याच्याबद्दलचं जे पॅशन आहे, म्हणजे जे काही तुम्ही करताय चांगलं, त्याच्यात ते जे पॅशन आहे ते पॅशन तुमचं अजून वाढतं, अजून ते पॅशन तुमचं फोर्सनी बाहेर येते आणि त्यासाठी ब्लेसिंग्स तुम्हाला स्वामींच्या आहेत. म्हणूनच तुम्ही अनमोल आहात. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तो तुम्हाला रीडिंग पाहिजे असेल तर नक्की तिथे मेसेज करू शकता. आणि धर्मा अनफोल्डिंग एक जुनी Soul आहात तुम्ही, जी अशी Soul आहे जिला तुमचा आवरा तुम्हाला खूप ब्राईट वाटत असेल, अगदी छान वाटत असेल आवरा तुमचा, तुम्ही असे कुठेही बसले असेल तसं प्रकाशमय असा आवरा तुमचा दिसत असेल, अशी पिवळी अशी पिवळा असा सोनेरी असा आवरा तुमचा तयार झाला आहे, गोल्डन असा असतो की नाही तसा आवरा तुमचा तयार झालेला आहे. तुमचे विचार, तुमचं बोलणं, तुमचं वागणं हे कसं तुम्हाला खूप म्हणजे जुनी Soul, जुनी माणसं कशी बोलतात किंवा त्यांच्या ज्या हॅबिट्स असतात, त्यांच्या ज्या सवयी बघा, जुन्या माणसांच्या काही अशा सवयी असतात जे त्यांना म्हणजे आत्ता या काळामध्ये आहेत, पण त्याच्या सवयी मात्र जुन्या लोकांसारख्या असतात किंवा काही गोष्टी तर ज्या मॉडर्न आहेत त्या लवकर एक्सेप्ट करत नाही, कारण ती सोलच जुनी असते. तर ती अशी सोल तुम्ही आहात, तुम्ही खूप ओल्ड सोल आहात. त्यामुळे तुमचं धार्मिक जे सगळं काही आहे, धार्मिक आध्यात्मिक गोष्टी, स्पिरिच्युअल आणि गाईड करणं जे तुमच्यामध्ये आहे ते खूप आहे. म्हणजे इतरांना तुम्हाला शिकवण्यासारखं जे हिलिंग करण्याचं जे तुमच्यामध्ये शक्ती आहे, दुसऱ्याला हील करायचं समोरच्याला, मग ते पशुपक्षी असतील, झाडंवेली असतील किंवा माणूस असेल, पण सगळ्या स्तरावर तुम्ही हिलिंग देता. तुम्ही म्हणजे प्राण्यांसाठी असतील, पशुसाठी, पक्ष्यांसाठी खूप काम करत असाल तुम्ही, अशी सुद्धा इथं मला सोल दिसते जी खूप काम करते, म्हणजे जिचं आयुष्यच त्यांनी त्यांच्यासाठी हे केलेलं आहे. अशी सुद्धा मला इथं सोल दिसते की जशी काही प्राण्यांना असेल, मग ते कोणतेही असतील, तर त्यांना एकत्र करून त्यांची देखभाल करणं, त्यांना जपणं, मुलांप्रमाणे त्यांच्यावर माया करणं, प्रेम करणं, ही सगळी जी तुमच्यामधली प्रेमळ मातृत्व जे आहे ते तुमच्यामध्ये खूप आहे. तर ते तुमचे मातृ म्हणून तुम्ही अनमोल सोल आहात स्वामींसाठी. आणि स्वामी म्हणूनच तुम्हाला सांगतात की तुमच्यासारखी सोल होणे नाही, तर तुमच्यातलं जे कर्तृत्व आहे आणि कर्तबगारी आहे, तुम्ही जे धाडसी निर्णय घेता, तुम्ही जे ज्या काही गोष्टी घेता त्याच्यावर तुम्ही पुढे जाता. आणि तुम्हाला आता इथे आज मेसेज दिला जातो, तुम्ही अशी सोल आहात की आता तुम्ही फक्त एक स्टेप पुढे जायचं. एक स्टेप पुढे गेला की तुमच्यासाठी आनंदाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडतात. आनंद, सुख, समृद्धी, हॅपीनेस हे सगळं तुमच्यासाठी भरभरून तुमच्यासाठी ते दिलं जाते. आणि आनंद, सुख सुख म्हणून खायला जातं. बघा की रोज लाडू खायला दिला तर आपण खाईन का? एका दिवस खाईल, एक वेळी खाईल, दोन वेळा खाईल, तिसऱ्यांदा आपण खाईल का तो लाडू? नाही खाणार. परत एकदा आपण महाराष्ट्रीयन आहे, चटणी भाकरी द्या, खरडा भाकरी द्या, तर पोट भरून जाईल, होय की नाही? मग हा विषय आहेच, आयुष्य आहे. प्रत्येक वेळी गोड, चांगलं, सुख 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 सुख, समाधान, नुसतंच निवांत राहा आणि पाहिजे तसं निवांत फिरा, हे करा म्हटलं तर होणार आहे का? आयुष्यात ज्या गोष्टी चॅलेंजेस नाही तर ते आयुष्य कसलं? मग ते छोट्या छोट्या बाबतीत असू दे किंवा मोठ्या बाबतीत असू दे, जसजशी शक्ती आपली वाढायला जाते तसं आपल्याला चॅलेंजेस येतात, पेपर येतात. जसं आपण पहिलीतून युनिव्हर्सिटीपर्यंत जातो किंवा त्याच्या पुढेही जातो आपण शिक्षण घेत, तसंच ह्या प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावर पेपर बदलत जातो, आयुष्य बदलत जातं, सगळं बदलत जातं. हे बदल हा स्वीकारला पाहिजे आणि हा तुम्ही स्वीकारताय म्हणूनच तुमच्या आयुष्यात चेंजेस होत आहेत आणि म्हणूनच तुम्ही खूप छान आणि अशी स्ट्रॉंग सोल तुम्ही आहात. तुमच्यासारखी सोल आणि तुमच्यासारखी भक्त आध्यात्मिक आणि सगळ्या गोष्टी सामावून घेणारी, इतरांना मदत करणारी, सेवा करणारी Soul स्वामींसाठी खूप अनमोल आहे. स्वामींसाठी खूप ब्लेस्ड अशी Soul तुम्ही आहात. म्हणजे इथं सॅक्रेड विजन बघा, तुम्हाला इथं हाच मेसेज दिला जातोय. आता या सगळ्या रिडिंग मधून तुम्हाला एकच मेसेज दिला जातोय, तुम्ही ज्या तुम्हाला आदेश दिले जातात to forgive in order to heal असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. जे आदेश तुम्हाला दिले जातात त्याचे दत्तगुरूंचे आदेश आहेत, स्वामींचे आदेश आहेत, स्पिरिच्युअल गायडन्स आहे. आणि हे जे गायडन्स तुम्हाला कोणत्याही माध्यमातून ॲज अ तुम्हाला टॅरो रिडिंगमधून, मग याच रिडिंगमधून मिळत असतील किंवा तुम्हाला इतर रिडिंगमधून मिळत असतील, तर ते जिथून कुठूनही तुम्हाला स्पिरिच्युअल मेसेज मिळत आहेत, काही गायडन्स मिळतात, पुस्तक वाचत असताना मिळत असतील, मेसेजेसमधून मिळत असतील, तर हे त्या मेसेजेसचा थोडंसं तुम्ही विचार करा, कारण तो मेसेज तुम्हाला त्याचा संकेत रूपाने दिला जातो आणि तो संकेत तुम्हाला समजायचा आहे असं तुम्हाला स्वामी सांगतात. तुमचं प्रेम, तुमच्यातलं जे प्रेम आहे, तुमच्यातलं जे मातृत्व आहे, तुमच्यातला जो दिलखुलासपणा आहे, त्याला कुठेही बाउंडरीज घालू नका, त्याला कुठेही असं बांधून ठेवू नका असं स्वामी तुम्हाला सांगतात. बेधुंद होऊन या रंगमंचावर उधळून द्या स्वतःला, कारण तुमचं प्रेम, तुमच्यातली मायाळू, तुमच्यातली प्रेमळ भावना, इतरांवर विश्वास ठेवणं, प्रेम करणं, सगळ्यांना एकत्र ठेवणं, सेवा करणं आणि स्वतःच एक रूप, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुमचं, मी काय म्हणलं तुम्हाला, तुमचं जे मडकं कसं बनवतात मातीचं आणि आपण ज्या ह्याच्यात बनवेल तसं ते होतं, तसं तुम्ही आहात. ज्या कामामध्ये तुम्हाला घालेल त्या कामामध्ये तुम्ही तुमच्या 100% देता आणि तसं तुम्ही ते देताय. मग इथं स्वामी तुम्हाला ते सांगताय, ते सगळं करत असताना तुम्ही सुद्धा तुम्हीही एक तुमच्यात एक छानशी गोड अशी भक्तिभावाने भरलेली अशी Soul आहे तुमच्यामध्ये, त्या सोलचीही काळजी घ्या, तिचं ऐका, ते तुम्हाला काही इंट्युशन्सद्वारे मेसेजेस देत आहेत ते ऐका आणि ध्यान, मेडिटेशन या गोष्टींमध्ये थोडंसं स्वतःला वेळ द्या आणि स्वतःवर प्रेम करा, हा सुद्धा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. म्हणूनच तुम्ही खूप अनमोल आहात स्वामींसाठी. स्वामी तुम्हाला या एवढ्या रिडिंगमधून येत सांगितलं, सगळ्यांसाठी सगळं काही करता, फक्त वेळ थोडासा स्वतःसाठी करण्यासाठी द्या, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला काय हवं आहे नको आहे बघा, स्वतःला काय चांगलं वाटतंय ते घाला, जे वाटत नाही जिथं तुम्हाला फिरायला जावंसं वाटतंय, ॲज अ जितकं आपण हे करू शकतो तिथं तिथपर्यंत आपण ते करा. आपण स्वतःला बाउंडरीज घालू नका, स्वतःच्या विचाराला किंवा तुमच्या कार्याला, कामाला कुठेही बाउंडरीज घालू नका. ठेवू नका की मी एवढंच करू शकतो किंवा मी एवढंच करणार आहे, नाही, तुम्ही खूप काही करू शकता, तेवढी शक्ती तुमच्यामध्ये आहे, साहस आहे, धाडस आहे आणि बुद्धी, कौशल्य हे सगळं तुमच्यामध्ये आहे. तर त्याचा योग्य तो योग्य ठिकाणी वापर करा असं स्वामी तुम्हाला सांगतात. Okay, thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला सांगा कमेंट करून, आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटायचे असेल छान छान रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye.